तर जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तर माझं नाव आहे रामेश्वर. तुम्ही बघत आहे माझं यूट्यूब चॅनल राम विथ ब्लॉग्स. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, SSC GDचा रिझल्ट लागलेला आहे आणि जे फायनल कट ऑफ आहे ते पण लवकरात लवकर लागेल. कारण मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आज मी मेडिकलची अजून डेट नाही आली, मेडिकलची डेट पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मेडिकलची डेटची वाट पाहू नका. तुमचे कानं वगैरे सगळ्या गोष्टी साफ करून घ्या. ज्याचं ज्याचं मित्रांनो, कॉंग्रॅच्युलेशन, ज्याचं ज्याचं मेडिकलमध्ये नाव आलेलं आहे त्या मित्रांना कॉंग्रॅच्युलेशन. ज्याचं नाव आलं नाही त्यांचं काय हरकत नाही, नाव नाही आलं तरी. तर मित्रांनो, तुम्ही पेपरामध्ये चांगले चांगले मार्क पडले असतील, पण तरी पण थोड्या मार्काने तुम्ही जर मेडिकलला जर राहून गेला असला तर तुमच्यासाठी पण खुशखबरी, 2026ची जे SSC GDची जे आहे ते लवकरात लवकर ॲड पडणार आहे आणि लगेच फॉर्म भरायला सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही खचून जाऊ नका. तर पडल्या पडल्या लगे फॉर्म भरा, तुम्ही अभ्यासाची तयारी ठेवा, अजून अजून थोडी चांगली अभ्यासाची तयारी करा. तर चला मित्रांनो, महाराष्ट्राचं ह्या मेडिकलचा कट ऑफ किती गेलेला आहे तुम्हाला लगे मोबाईलच्या स्क्रीनवरती दाखवतो आणि दाखवतो की बाबा जनरलचं किती गेलेलं आहे, SCचं किती गेलेलं आहे, STचं किती गेलेलं आहे आणि OBCचं किती गेलेलं आहे. तर मित्रांनो, सगळ्या कास्ट वाईज सांगतो पुरा पुरा डिटेल सकट. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, तुम्ही बघा आता हे आहे SSC GD, SSC GD जे भरतीचं जे नोटिफिकेशन आहे त्या नोटिफिकेशनची हे PDF आहे, जे रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. तर cut off detail of female candidate qualify against state wise cut off vacancies DME. मतलब मित्रांनो, जे डिटेल मेडिकल एक्झामिनेशनसाठी जे जे कॅन्डिडेट त्यांचं हे जे मेरिट लिस्ट लागलेली आहे डॉक्युमेंटेशनसाठी आणि मेडिकलसाठी त्या त्या आता हे आहे जे आहे फिमेलचं आहे. तर फिमेलचं कितीला लागलेलं आहे बघा आपलं महाराष्ट्रामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो महाराष्ट्रामध्ये हे आहे. इथं इथून आहे महाराष्ट्र जनरल कॅटेगरी EWS. तर पहा मित्रांनो, EWSचं कितीला गेलेलं आहे? 90ला गेलेलं आहे जनरल कॅटेगरी. आपण सध्या तर सगळे जनरलमध्ये, जनरल कॅटेगरीमध्येच येते आपण. हे महाराष्ट्र नक्षल कॅटेगरी, हे नक्षल कॅटेगरी दिलं 89ला गेलेलं आहे. परत परत बघा मित्रांनो, जनरल कॅटेगरी OBC, OBCचं 91ला गेलेलं आहे. मग परत नक्षलग्रस्त, नक्षलचं बी पण 91लाच गेला आहे, पॉईंटचा फरक आहे त्याच्यामध्ये फक्त. तर मित्रांनो पहा, अजून बघा SC OBC SC category बघा, 100 जनरल एरिया आणि नक्षल एरिया त्याचं गेलेलं आहे बघा. जनरल एरियाचं गेलेलं आहे 89.11 इतकं गेलेलं आहे SC category. आणि नक्षल एरियाचं गेलेलं आहे लगभग 83 गेलेलं आहे SC category. मग तसंच मित्रांनो बघा, ST category जे मेन आहे, जे हाईटीला सगळीकडे जे चेस्टला हाईटला जे सूट भेटते ST कॅटेगरीसाठी, त्यांचं मेरिट किती गेलेलं आहे बघा मित्रांनो. त्यांचं गेलेलं आहे जनरल एरिया ST कॅटेगरीचं 86.79 234 इतकं फिमेल कॅन्डिडेटचं जनरल एरियाचं गेलेलं आहे ST candidate, ST महिलाचं. आणि त्याच्यामध्ये अवेलेबल महिला आहेत फक्त 42 महिला आहेत. मग त्यानंतर चार नक्षलग्रस्त महिला आहेत, त्यांचं गेलेलं आहे 88.98 829 लगभग इतकं गेलेलं आहे. आणि ते हे हे जे गेलेलं आहे ते महिला कॅटेगरीचं गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, हे झालं. तर आता फक्त हे महिलाचं झालं, आता पुरुषाचं तुम्हाला दावतो, पुरुषाचं किती गेलेलं आहे. मित्रांनो, ज्याचं ज्याचं मेडिकलमध्ये नाव आलेलं आहे, मेडिकलच्या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा सर्वांना. मेडिकलची चांगली तयारी करून जावा. आणि ज्याचं सिलेक्शन झालेलं नाही मित्रांनो, तुम्हाला परत एक बार सांगतो की तुम्हाला नाराज व्हायसारखी काही गोष्ट नाही. तुम्ही परीक्षेमध्ये चांगले मार्क घेतला पण फायनल पत्र पोहोचलं नाही, ह्या गोष्टीचं दुःख राहील मला पण आणि तुम्हाला पण ह्या गोष्टीचं दुःख राहील. तर मित्रांनो, थकून जाऊ नका, हारून जाऊ नका. अजून एक 2026ची SSC GDची भरती येत आहे. तर बघा मित्रांनो, तर हे आहे महाराष्ट्राचं, हे आहे महाराष्ट्राचं मेल कॅटेगरी, सॉरी, मेल कॅन्डिडेटचं मेरिट लिस्ट. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक्स सर्व्हिसमॅनचं किती गेलेलं आहे बघा. सॉरी, तर पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक्स सर्व्हिसमॅनचं गेलेलं आहे 32ला गेलेलं आहे. चांगली गोष्ट आहे मित्रांनो, खूप सर्वात कमी मेरिट जे लागलेलं आहे एक्स सर्व्हिसमॅनचं लागलेलं आहे, डबल ड्युटी करणाऱ्यासाठी. आणि ते तसंच जनरल एरियामध्ये EWSवालाचं गेलेलं आहे 100 गेलेलं आहे. आणि नक्षलग्रस्त एरियाचं गेलेलं आहे EWSचं 47 गेलेलं आहे. खूप चांगलं गेलं नाही EWSवालाचं. इकॉनॉमिकल वर्कर्स सेक्शनमध्ये फक्त 48 विद्यार्थी पास झालेले आहेत, 47ला मेरिट लागलेला आहे नक्षल एरियामधून ते पण. आणि महाराष्ट्रामध्ये जनरल कॅटेगरी OBCवाल्याचं गेलेलं आहे 102 मार्काला मेरिट लागलेलं आहे मेडिकलचं. आणि फायनल एक दोन चार मार्कानं सगळ्यामध्ये एक दोन चार मार्कानं वाढू शकते. आणि महाराष्ट्रामध्ये नक्षल एरियाचं OBC कॅटेगरीचं गेलेलं आहे 81 गेलेलं आहे नक्षल एरियामध्ये. आणि परत जनरल एरिया SC कॅटेगरीचं गेलेलं आहे लगभग 96 गेलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नक्षल एरियामधून SC कॅटेगरीचं गेलेलं आहे 54 गेलेलं आहे. मित्रांनो, सर्वात कमी मेरिट गेलेला आहे. आणि मग परत जनरल एरियामधून ST कॅटेगरीचं गेलेलं आहे 89.11722 लगभग इतकं मेरिट जे आहे ST कॅटेगरीचं गेलेलं आहे. तर मित्रांनो, मेरिट ह्या वर्षीच पण ते तितकं काय हे नव्हतं, पण खूप वाढलेलं आहे. ह्या पण परीक्षा जी होती ह्या वर्षीची खूप खूप हार्ड गेलेला होता पेपर सगळ्यांसाठीच. सगळे शिफ्ट जे होते ते लय हार्ड शिफ्ट गेले होते, तरी पोराला इतके मार्क पडले. इतके मार्क पडून पण त्यांना इतकं कट ऑफ लागेल म्हणून असं कोणाला तेवढा अंदाजा नव्हता. तरी बघा मित्रांनो, जे नक्षल एरियामधून ST category आहे त्याचं गेलेलं आहे 89 एक, सॉरी, 86.01 लगभग इतकं गेलेलं आहे. आणि जे ST, sorry, महाराष्ट्रामधून जनरल कॅटेगरीचं ओपनवाल्याचं गेलेलं आहे 103 गेलेलं आहे. आणि नक्षल एरियामधून गेलेलं आहे त्याचं गेलेलं आहे 81 गेलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पहा, इतकं मेरिट जे आहे इतकं वाढलेलं आहे. आणि लगभग मित्रांनो, 2023ला जे पॅटर्ननुसार जे कट ऑफ लागलेला होता त्यानुसारच हे पण कट ऑफ लगभग तितक्या इतपतच लागलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामधून जेवढे इतके मार्क्स आहेत त्या त्या मार्क्समध्ये एक 2-4 मार्क्स जर ॲड केले तर फायनल कट ऑफ इतकी 2-4 मार्काने ॲड होऊन फायनल कट ऑफ लागू शकते. तर मित्रांनो, मेडिकलची चांगली तयारी ठेवा, चांगली तयारी करा. सगळ्या गोष्टी आपापल्या काय दातं वगैरे सगळ्या गोष्टी साफ करून जायचं, कानं साफ करायचं, दातं साफ करायचं, प्रायव्हेट पार्ट वगैरे सगळ्या गोष्टी मेडिकलच्या. जर मेडिकलचा अजून एक व्हिडिओ आणायचा असला तुम्हाला चांगला, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मेडिकलचा व्हिडिओ आणायचा आहे. आणि तर मित्रांनो, एक ध्यानात ठेवा की मी आता सध्या एका अकॅडमीमध्ये राहतो, तर मला पोराची काय मतलब पोराची काही अडचण होत नाही. मला लागेल तेवढी पोरं भेटू शकतात इथं मेडिकल करण्यासाठी. तुम्ही जर म्हणला मला कमेंट करून जर म्हणला की बाबा मेडिकलचा एक व्हिडिओ आणा म्हणला, तर माझ्यापाशी खूप मित्र आहेत, त्यांना एक लाईन सूर लावून मी त्यांचं मेडिकल तुम्हाला दाखवू शकतो. आणि मित्रांनो, माझा पण तितका अभ्यास नाही, काय नाही, पण माझं पण मी आहे ST कॅटेगरीचं, माझं गेलेलं आहे. माझं पण मी ST कॅटेगरीचंच आहे महाराष्ट्रामधून. आणि माझं लगभग तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवतो इथंच तुम्हाला लास्ट शेवटला माझा एक स्क्रीनशॉट दाखवतो, म्हणजे मारलेलं की मला पडलेले आहेत, मला मला जितके पडलेले आहेत 89.11722, मला लगभग इतकेच मार्क पडलेले आहेत. आणि माझं फायनलमध्ये बसत नाही, मला या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे, तरी पण मी मेडिकल एक बार देऊन येणार आहे. तरी मित्रांनो, चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की बाबा तुम्हाला मेडिकलचा व्हिडिओ आणायचा आहे का नाही. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.